ताई, तुम्ही आज नारायणगावला रास्ता रोको केलेला आहे, तुम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे, नेमका तो विषय काय?
परभणी येथे 10 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी जी संविधानाची प्रतिकृती होती त्याची खरं तर काही समाजकंटकांच्या माध्यमातून विटंबना करण्यात आली आणि ती विटंबना होत असताना काही समाज बांधवांनी ती विटंबना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी जे आंदोलन पुकारलं गेलं तर पोलीस प्रशासनाने समाजकंटकांवर कारवाई न करता आंदोलकांवर गुन्हे दाखल केले. निश्चित भारतीय संविधान हे सार्वभौमत्वाचं प्रतीक आहे. ज्या भारतीय संविधानाने आपल्याला हक्क, कर्तव्य याची अंमलबजावणी शिकवलेली आहे. खरं तर भारतीय संविधानामुळे समता, बंधुता, एकात्मता आणि मानवता खऱ्या अर्थाने नांदते आणि आपण सर्वजण सुरक्षित या देशामध्ये राहतो. अशा प्रकारे संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना होणे हे निश्चित निषेधार्ह आहे आणि जर कोणी त्याचा निषेध व्यक्त केला असेल तर तो एक खरा खरा सुजाण भारताचा नागरिक आहे आणि तो भारतीय असल्याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आंदोलकांवर गुन्हा दाखल होणे हे देखील निषेधार्ह आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीचं जे काही गुन्हे आहेत आंदोलकांवर दाखल झालेले ते मागे घेण्यात यावेत आणि समाजकंटकांवर कार्यवाही करण्यात यावी, योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. आणि त्यामुळे खरं तर भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि राजा शिवछत्रपतींच्या खऱ्या अर्थाने विचारांचा आपण आदर करू, हे मला वाटतं या निमित्ताने नमूद करावं वाटतं. त्यामुळे निश्चित आपण सर्वजण या घटनेचे साक्षीदार आहोत. अशा पद्धतीचे अशा घटनांचे पडसाद या पुढील काळामध्ये कधीही पूर्ण देशामध्ये उमटू नये हीच आमची प्रामाणिक भावना आहे आणि याच माध्यमातून आज आम्ही सर्वच एकवटलेलो आहोत.
आज तुम्ही इथं आंदोलन करून काय पोलिसांना निवेदन दिले?
हो, पोलिसांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की अशा पद्धतीने झालेले जे हल्ले आहेत किंवा अशा पद्धतीने झालेली जी विटंबना आहे त्या समाजकंटकांवर कार्यवाही करण्यात यावी आणि आंदोलकांवर पोलीस प्रशासनाने दाखल केलेले गुन्हे त्यांनी मागे घेण्यात यावे.